म्हणजे हा इतिहास भारतीय संस्कृती पर्यावरण निसर्गाच्या संवर्धनामध्ये फार पुरातन आहे. परंतु एक शासकीय भाषेमध्ये आणि एका प्रशासकीय स्ट्रक्चरमध्ये याला कुठंतरी जागतिक पातळीवरती लोकांमध्ये एक या विषयाचं गांभीर्य आणि या विषयाची माहिती व्हावी या अनुषंगानं काही राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि जागतिक स्तरावरील काही कार्यक्रम, उपक्रम राबवले जातात. त्याच्यातलाच हा एक जागतिक पर्यावरण दिन. हा फक्त 5 जूनला साजरा करावा असं नाही. ज्यांना ज्यांना दररोजच हवा घ्यायला वृक्ष लागतो, ज्यांना दरवर्षी उन्हाळा येतो त्या उन्हाळ्यात सावली घ्यावी वाटते, ज्यांना ज्यांना प्रत्येक सीझनमध्ये त्या वृक्षाची फळे घ्यावं वाटतात, खाऊ वाटतात, अशा प्रत्येक दिवसाला आपण जागतिक पर्यावरण दिन साजरा केला पाहिजे असं माझं मत आहे. आणि त्याच्यात काय वावगं नाही. झाड हे माणसाचं एक असं प्रतीक आहे की आपण बघतो बऱ्याच सोशल मीडियामध्ये एक झाड असतं आणि एका झाडाखाली हजारो लोक सावलीचा आसरा घेण्यासाठी एकत्रित येतात. मग तिथं पशु पक्षी असतील, जनावर असतील, माणसं असतील किंवा आपल्या गाड्या घोड्या असतील, त्यासुद्धा कधी कधी सावलीखाली दिसतात. म्हणजे वृक्ष हा अनेक विचारांना, अनेक विविध प्रकारच्या व्यक्तींना, पशुपक्ष्यांना एका छताखाली आणतो, एका सावलीखाली आणतो. म्हणजे ते वृक्ष समानतेचं आणि एकतेचं प्रतीक आहे. तो कधीच त्याच्यामध्ये कुठलाच भेदभाव करत नाही. परंतु ज्यावेळेस ग्रामपंचायत झाड लावते, कृषी विभाग वृक्ष लागवड करतो, सामाजिक वनीकरण वृक्ष लागवड करतो, आमच्यासारख्या संस्था, आता कोविजन असेल, टाटा असेल, अशा अनेक संस्था वृक्ष लागवड करतात. परंतु आपल्या डोळ्यासमोर एखादी शिर्डी ते झाड खात असेल किंवा एखादं जनावर खात असेल तर आपण त्याला कधीच हाकालत नाही किंवा त्याचं संवर्धन करत नाही. ही एक शोकांतिका आहे आणि हे एक वास्तव आहे. आणि शेजाऱ्याच्या बांधावरचं झाड असेल तर त्याच्यासाठी तर कोर्ट कचेऱ्या झालेल्या आहेत. आता त्या झाडानं काय पाप केलंय काय माहीत नाही. आलंय बांधावर, त्याची सावली पडते पलीकड, त्याची फळं बी कधी कधी ती घेत असेल.
पण ते झाड कधी फळ बी घेऊ नको म्हणत नाही आणि तुला सावली बी देत नाही म्हणत नाही. असं इमानदारीने देतंय, पण काय त्याला त्रास होतो माहीत नाही. पण त्या झाडाच्या बांधावरच्या झाडासाठी कितीतरी काट्या कुऱ्हाडीनं, ज्या कुऱ्हाडीच्या दांड्याला त्याच लाकूड असतो झाडाचं, त्यानंच मानामानी होते. म्हणजे माणसामध्ये असा कुठला घटक दिला की तो भेदभाव करायला लागतो. निसर्गातला असं कुठलंही चक्र किंवा निसर्गातला कुठलाही घटक माणसाबरोबर कुठलाही भेदभाव करत नाही. वाहणारी नदी कधीच म्हणत नाही तू भातंब्रीचा आहे का, तू मंगरूळचा आहे का, तुम्ही कृषी अधिकारी आहेत का, तुम्ही टाटाचे अधिकारी आहेत. पाणी घेताना ती बिचारी कधीच बोलत नाही. सूर्यप्रकाश देताना कधीच म्हणत नाही की मी आज ह्या शिवारावर उघडणार नाही. चंद्र असा कधीच म्हणत नाही. ह्या झाडाची वाहणारी हवा कधीच म्हणत नाही मी आज ह्या दिशेनं वाहणारच नाही. आणि तेच फळं तेच फुलं पांडुरंगाच्या गळ्यात आहेत, तेच मस्जिदीमध्ये आहेत, तेच चर्चमध्ये आहेत, तेच कुठंतरी वेगळ्या देवांच्या चरणावरती आहेत आणि गळ्यामध्ये आहेत. मग ते कुणाच्या शेतातून आले, तो कुठल्या धर्माचा, कुठल्या जातीचा, कुठल्या पंथाचा, तो पांडुरंग बी कधी विचार करत नाही. पण निसर्ग एवढा आपल्याबरोबर समानतेनं आणि एक